नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत पितृपक्षानिमित्त खीर व कढीची रेसिपी. खिरीकरता लागणारे साहित्य बघूयात. तर इथे मी ताटामध्ये शेवया घेतल्यात, वेलची, बदाम, काजू, सुके खोबरे थोडेसे किसून घेतलेत. आता इथे तुम्ही ओले खोबरे देखील वापरू शकता. तर इथे आपल्याला काजू आणि बदामची जाडसर भरड करून घ्यायची. खिरीकरता तांदूळ आपल्याला भिजत घालायचे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतले, अर्धी वाटी, छोटी वाटी घ्यायची. तर खीर करण्यासाठी तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, पण शक्यतो सुगंधी तांदूळ वापरले तर खीरची चव देखील खूपच छान लागते. तांदूळ इथे आपल्याला स्वच्छ धुवून थोडंसं पाणी घालून अर्धा तास तांदूळ आपण इथे पाण्यामध्ये भिजून घेऊयात. अर्धा तास झाल्यानंतर आता यातले पाणी काढून घ्यायचे. पाणी काढल्यानंतर आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी तांदूळ सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. तर यामध्ये आपण वेलची घालायची. तर इथे तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकता किंवा अशा पद्धतीने देखील वेलची आपण मिक्सरला फिरून घेतली तरी चालेल. तर इथे आपण भिजवलेल्या तांदळाचं पाणी आहे ते घालायचे. मिक्सरचे झाकण लावून आता हे आपण बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी तांदूळ मिक्सरला छान असे बारीक फिरवून घेतले, तुम्ही बघू शकता. तर इथे आपली छान अशी तांदळाची पेस्ट तयार झाली. तर आपण भिजवलेलं तांदळाचं पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते यात घालायचे. इथे आपण सर्व जर तांदळात पाणी घातलं असेल तर इथे आपल्या तांदळाची भरड बारीक झाली नसती, त्याकरता आपण साईडला काढलेलं पाणी नंतर मिक्स करायचं आहे. तर इथे आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवले. आता यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप इथे छान गरम झालं की यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट घालायचे. तर इथे ड्रायफ्रूटला छान असा सोनेरी रंग आला की यामध्ये घालणार आहोत किसलेले सुके खोबरे, शेवया. तर हे देखील आपण दोन मिनिटे छान असे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे आपले सुके खोबरे छान परतून झालं की यामध्ये आपण तयार केलेली तांदळाची पेस्ट घालायची. तर यात आपल्याला लगेच थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या इथे गाठी होत नाही. आता हे सर्व आपण दोन मिनिटे मिक्स करून घेऊयात. तर हे सर्व छान मिक्स झालं की यामध्ये घालणार आहोत दूध. तर इथे आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचे. आता इथे तुम्ही दूध आणि पाणी दोन्ही घालू शकता. दूध घातले की आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यात आपण साखर घालूया. तर इथे मी एक वाटी साखर घेतली. आता तुम्हाला इथे गोड किती हवी त्यानुसार तुम्ही इथे साखर कमी जास्त करू शकता. तर यामध्ये आपण जायफळ पावडर घालायची थोडीशी. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. पाच मिनिटे आपण खीर इथे उकळून घेणार आहोत. याआधी देखील मी भातापासून झटपट असे तांदळाच्या खिरीचा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. तरी ती आपली खीर छान अशी घट्टसर तयार झाली. तयार झालेली खीर आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आपण पितृपक्षातली कढी कशी बनवायची ते बघूयात. त्याकरता इथे मी डिशमध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली. आता याचे सर्व आपण बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. तर इथे मी वाटीमध्ये दही घेतले. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सर्व आपण मिक्सरला फिरून घेऊयात. तर इथे आपल्याला कढीसाठी शक्यतो आंबट दही वापरायचे, म्हणजे याची चव देखील छान लागते. तयार केलेले ताकात आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी वाटीमध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेतली. कढी करण्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये आपल्याला दीड पळी तेल घालायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालायची. तयार केलेली कांदा कोथिंबीरची पेस्ट घालूया. आता हे सर्व आपण दोन मिनिटे परतून घेऊयात. मिरची परतून झाली की यामध्ये दोन चिमूट हिंग घालूया. अर्धा चमचा हळद घालायची. ते सर्व तेलात मिक्स झालं की यामध्ये पाण्यात मिक्स केलेले बेसन पीठ घालायचे. यामध्ये थोडंसं पाणी घालून दोन मिनिटे आपण हे शिजवून घेऊयात. दोन मिनिटे झाले की तयार केलेले ताक घालायचे. तर तुम्हाला इथे कढी किती जाडसर हवी किंवा आंबट हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. पाणी घातलं की हे सर्व मिक्स झालं की यामध्ये आपण आता घालणार आहोत चवीनुसार मीठ. यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर घालायची. गॅस बंद करून इथे आपली कढी तयार झाली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.